राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील प्रसिद्ध असणारी गणेश विसर्जन मिरवणूक काल संपन्न झाली. लाईट्सचा झगमगाट, साऊंड, बरसणारा पाऊस आणि पावसाची तमा न बाळगता ओसंडून वाहणाऱ्या उत्साहात नाचणारी तरुणाई असं चित्र काल राशिवडे बुद्रुकमध्ये दिसत होतं. 25हून अधिक मंडळ असणाऱ्या राशिवडेमध्ये 15 मंडळांनी मिरवणुकीमध्ये थेट सहभाग घेतला होता. नेत्रदीपक लाईट्स, साऊंड आणि यावर्षी प्रथमच नव्याने ट्रसचा वापर केला होता. कोल्हापूर जिल्ह्यातील राशिवडे बुद्रुक येथील मिरवणूक नाविन्यपूर्ण असते, त्यामुळे ही मिरवणूक पाहण्यासाठी अखंड तालुक्यातून युवकांनी गर्दी केली होती. या मिरवणुकीला वादाची किंवा कसलेही गालबोट न लागता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केल्यामुळं ठरलेल्या वेळेतच मिरवणूक पार पडली. पण तरी देखील उच्चतम आवाजाची मर्यादा ओलांडल्याचा आणि नियमांचा भंग केल्याचा दाखला देत पोलिसांकडून सहभागी मंडळांवर कारवाईचे संकेत दिले आहेत. नागेश्वर, गोरोबा, बिरदेव, हनुमान तालीम, क्रांती, सावकार, समस्त, पेठेचा राजा, नाद नाही करायचा, नेताजी तरुण मंडळ, हिंदवी, शाहू, अजिंक्यतारा, रणझुंजार, बलभीम आणि पाटील फ्रेंड्स यांच्याबरोबरच सहभागी असणाऱ्या सर्वच मंडळांचे रेकॉर्ड तपासण्याचं काम सुरू आहे आणि त्या अनुषंगाने नियमांचं उल्लंघन झालं असल्यास गुन्हे दाखल होतील असे निर्देश राधानगरी पोलिसांकडून मिळाले आहेत. राशिवडे गणेश विसर्जन मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 8 अधिकारी, 90 पोलीस कर्मचारी आणि 18 होमगार्ड अशी तब्बल 116 पोलिसांची कुमक तैनात होती.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.